श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. अंगारक संकष्ट चतुर्थी ही वर्षातून एकदा येते आणि हिला फार महत्त्व दिलेलं आहे. तर त्याची पूजाविधी कशी करावी? तर अंगारक संकष्ट चतुर्थी ही गणपतीची पूजा विधी करताना लक्षपूर्वक हे साहित्य व संपूर्ण पूजा कशी करायची. तर गणपतीची मूर्ती किंवा प्रतिमा, तर त्याचे साहित्य सुपारी, हळद कुंकू आणि धूप, अगरबत्ती, तेल, दिवा, फळे, फुले, नारळ, पाण्याचा विडा आणि मोदक, लाडू, दुर्वा, धूप, अक्षदा, तांदुळांची दाणे, गंध किंवा चंदन, पंचामृताने स्नान करताना दूध, दही, मध, साखर, तूप हे पंचामृताने ते आपण स्नान करूया. प पंचफळ म्हणजे पाच प्रकारची फळे, नैवेद्याला गोड पदार्थ लागेल आणि पाण्याचा तांबा तो भरलेला. पूजाविधी करताना स्वच्छता आणि तयारी. सर्वप्रथम घरातील पूजा स्नान स्वच्छ करावं आणि गणपतीची मूर्ती स्वच्छ करून पूजा स्थानांवर ठेवावी. संकल्प करताना सर्वात आधी साहित्य पूजा स्थानांवर ठेवल्यानंतर संकल्प करा. संकल्प करण्याआधी पाणी, अक्षदा आणि फूल हातात घेऊन संकल्प मंत्र म्हणावा आणि गणेश पूजन करताना गणेशाच्या मूर्तीला किंवा प्रतिमेला गंध, हळद, कुंकू लावा. त्यानंतर दुर्वा, धूप अर्पण करा. अभिषेक करताना गणेशाला पंचामृताने स्नान घालावे. प्रथम त्याला दूध दुधाने आंघोळ करावी, त्यानंतर दही दह्याने, त्यानंतर मध टाकावे, साखर आणि तूप याचं स्नान करावं. त्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान करावं. वस्त्र अर्पण करावं. गणेशाला वस्त्र अर्पण करताना कपडा किंवा किंवा लाल रंगाचं किंवा हिरव्या रंगाचं वस्त्र अर्पण करावं. अलंकार, गणेशाला फुलांनी सजवा, हाच त्याचा अलंकार आहे. नैवेद्य दाखवताना, नैवेद्य अर्पण करताना तर मोदक, लाडू किंवा अन्य नैवेद्य गणेशाला अर्पण करता येतात. कारण की मोदक आणि लाडू हे शक्यतो त्यांचे खास नैवेद्य असल्यामुळे त्याला फार आवड आहे. तर तुम्ही खास करून मोदक, लाडू हे बनवायचेच. आरती करताना धूप, दीप, अगरबत्ती लावून गणेशाची आरती करावी. आरतीमुळे वातावरण अ पवित्र होते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो आणि घरामध्ये इतकी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. प्रसाद वितरण करत असताना पूजा समाप्त झाल्यानंतर प्रसाद वाटावा. विशेषतः अंगारक संकष्ट चतुर्थी ही अंगारक संकष्ट चतुर्थीला उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा उपवास सकाळपासून चंद्रोदयानंतर चंद्रोदय हो दर्शन होईपर्यंत करावा लागतो.
संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन करून गणेशाची पूजा करून उपवास सोडावा. अशा प्रकारे हे अंगारक संकष्टी चतुर्थीची पूजा पार पाडावी. तर तुम्ही ही अंगारक संकष्टी चतुर्थी नक्की करा. उद्या मंगळवार आहे, याला फार विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर याच्यापासून तुम्हाला काय लाभ होईल हे मी पण सांगू शकत नाही. देव कुठून नाही तर तरी तुम्हाला काहीतरी देईलच आणि तुमच्या पदरी काहीतरी पाडणारच. तर अंगारक संकष्टी चतुर्थी ही वर्षातून एकदा येत असल्यामुळे हिला फार महत्त्व दिलेलं आहे. आणि गणपती ही विघ्नहर्ता असल्यामुळे आपल्या मागचे सर्व विघ्न घेऊन जातो आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अंगारक संकष्टी चतुर्थीचे तुम्ही उपाय सेवा नक्की करा आणि तुमच्या जीवनामध्ये फार अतिशय महत्त्व खूप दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे नक्की तुम्ही करा. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.